हॅलो काय, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
शिव कैलाशों के वासी, धौलीदारों के राजा शंकर.
तर सर्व बॉईज आता भेटलेले आहे आणि आज आहे 26 फेब्रुवारी.
वॉच मध्ये डेट दिसते, डेट दिसते का?
आहे, टाइम आहे, आहे, आहे भाई, आहे. हो दिसते भाई.
हा ठीक आहे.
तर महाशिवरात्री आहे आणि आपल्या समोरच्याच गल्लीत महादेवचं मंदिर आहे. तर आपण चाललोय आता. तर किती वाजले ते? 6 वाजायला आलेत आणि एक आरती झाली 4 वाजता. आम्ही उठलो नाही, कोणच नाही उठलोय. तर आता 6ची अजून एक आरती आहे.
नाही भाई, उठलेलो होतो आम्ही, तू झोपलेला होता.
नाही नाही, हा, तर 6ची आरती आहे परत.
हा, आम्ही उठलेलो, हा झोपलेला.
तर आमच्या सर्व आहेत, इंट्रोड्यूस करतो. हे बघा, अजय आलाय, वीरेंद्र, विराज, उज्ज्वल, हे हिमांशू, दर्शन, मयूर सर्व आलेत आणि भूषण आणि स्मित तिकडे आहेत.
भूषण तर अध्यक्ष आहे तिकडचा.
तर हा, तर आता जाऊया आणि मागं तुम्हाला चला.
तर
तर काही 6 वाजायला आले, आतमध्ये ना पूजा चालली आहे आणि नंतर मग आता 6 वाजता आरती आहे. तसा वेळ इथे बसलो आम्ही, तर आरती करून नंतर मग आतमध्ये जाऊ. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. नहीं, मैग्नम का गेट तो बंद कर दिया, जाने ही नहीं दिया.
आपण ऐसा बैठा ना, गर्दी पड़ जाएगा, अच्छा जाना पड़ेगा.
नाही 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 भाई, भावाची ओळख को पुन्हा ए.
बाहेर काढ, भावाच्या वालीला बाहेर.
भूषण आहे, भूषण
नाही, लाईनीमध्ये लागलो आता, येईल दर्शन येईल आपल्याकडे.
दर्शन तर आलं आहे.
दोनदा जोक मारणार बोल.
आके दर्शन करना है.
ऑलमोस्ट 7 वाजले आणि सर्वांचं दर्शन झालेलं आहे.
खाली सीनियर सिटीजन है जो बैठ नहीं सकता या खड़े नहीं रह
आता माझा उपवास आहे, तर कसा
माझा पण उपवास आहे.
सकता है, उनके लिए है.
हा सॉरी, अजय आणि माझा उपवास आहे.
उनके साथ जो भी मेंबर है वो सबको लाइन में आने का है.
बाकी आता हे चालले सर्वे. नाही, दर्शनचा पण आहे.
ये आपको रिक्वेस्ट है.
तर बाकी बघ, मी माझ्यासाठी पूर्ण आणलेला, पण कसा आपला भाऊ भाऊची ओळख.
बार बार यहाँ पे आके आप डिस्टर्ब मत कीजिए.
हे घे.
जो भी कोई है, RSCPs के मेंबर रहने दो
Thank you. थांबा, टेस्ट.
बघू आता याला नाश्ता करायचा आहे, तर जाऊया कुठेतरी.
या नवदीप के नव सोसाइटी के मेंबर, सबको रिक्वेस्ट है कि आपको सबको लाइन में आना है.
ठीक आहे.
नाश्ता बॉयज, नाश्ता बॉयज.
ये देखो वांडर है ये.
सब खा रहे पे अजय और दर्शन ऐसे ही पड़े बेचारे.
और भूषण भी, वो भी बेचारा उधर भूखा है.
भूषण हाँ
हम सीधा कल खाएंगे. हाँ, सबर का फल.
कल कल. आणि आपला सर्वात खास मित्र दो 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 में कुछ नहीं, चार मिनिमम.
वीरू भाई के लिए दो प्लेट बोला अलग से. अरे दो दो प्लेट ऐसा.
अभी देखते चॅलेंज बच्चा, चॅलेंज हा
हाँ,
खा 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 तू खा खा खा.
चॅलेंज आज ना वीरेंद्र चॅलेंज आहे, किती प्लेट खाऊ शकतो बघूया आज.
प्लेट कौन है? हाफ प्लेट कौन है बर?
चला आपण पहिले टेस्ट करूया.
अरे वो वड़ा खत्म हो गया. नहीं
ठीक है,
कितना खा लगता है बच्चे को?
कम से कम 16 पीस आएगा ना, 4 प्लेट कम से कम.
4 प्लेट तो मेरे से 1.5 भी नहीं जाता है.
कल्याण बल्कि सबको डागी लगा रहे थे.
बच्ची वीरेंद्र का भाई मयूर भाई कितना खाता है?
2 प्लेट.
दो ही बच्चे, दो ही प्लेट, दो प्लेट.
अभी अभी प्रोसेस चालू है.
हे तो है फुल ऑन कटिंग बच्ची, फुल कटिंग.
अरे बड़ा खत्म हो गया.
अच्छा बड़ा खत्म हो गया. अरे
ये दिखाओ इसको, ये देखो चाय गिरा क्या है, अभी चटनी भी गिराएगा देखो वीडियो.
वालेकुम भाई,
आपका भाई किधर है?
वालेकुम भाई, वालेकुम भाई.
आता वीरेंद्रचा पहिला प्लेट आलेला आहे आणि मयूरचा. तर हे दोघात चॅलेंज लागले की किती प्लेट खाऊ शकतात बघूया. तर
जो जास्त खाईल ना, तो पैसे नाही देणार. ज्यांनी कमी खाल्लं तो पैसे भरणार बाकीच्याचे.
हा त्याला दोघात चॅलेंज लागली आहे, बघू. हे तर हे सर्व डूस आहेत.
आपण अरे दुसरा प्लेट भाई, दूसरा प्लेट है इसका.
उज्ज्वल उज्ज्वल एक प्लेट मध्ये गेलाय. ए नहीं नहीं, उसका दो वड़ा खा लिया उन्होंने पहले. कितना का वड़ा खाया?
नहीं नहीं नहीं,
दो वड़ा खाया ना कम से कम, दो वड़ा खा लिया है अभी तक.
तो तू आउट है भाई. Sharing not allowed, sorry. Himanshu का कितना है?
हेत हेत
1 कंप्लीट हुआ.
अभी वन कंप्लीट हुआ. हिमांशु एक प्लेट की दो प्लेट? एक ही प्लेट.
सेकंड
एक ही वडा लिया.
वीरेंद्र 10 प्लेट खाणार ना, 10 प्लेट तर मी मानेल. चल
लेगा और एक
भाई मयूर पूरा भी अभी तो सेकंड प्लेट. और भाई आ गया, इडली पे आ गया बच्ची.
भाई आ रहे
हो गया लगता है.
इडली पे क्यों आए?
इडली का खाते रे? हाँ
डाइटिंग कर रहा है. रामेश्वरम.
रामेश कौन सा रामाश्रय था बच्ची.
रामेश्वरम.
अरे बोल भाई.
रामेश्वरम बोलो.
जय श्री माता बोल.
जयश्री महाकाल बच्ची, जयश्री महाकाल पे आ गए अभी ये लोग.
बड़े हो तुझे.
बाबू तुम आ जाओ, तुम चालू रखो गाड़ी.
<laughs> वीरेंद्र भाऊ इथं थर्ड प्लेट
लास्ट
लास्ट का झालं, पोट भरलं.
लास्ट आज रिकॉर्ड.
पोहा पण खायचं घरी जाऊन पाहिजे.
काय खायचंय?
पोहा खायचा घरी जाऊन.
<laughs> किती प्लेट झाले? दोन. उज्ज्वल एक, मयूर दोन, हा तीन, हे दोन, हे दोन. सर्व धंदा पूर्ण वाटते हे लोकच करतात अन्नाचा. मयूर अभी ढाई प्लेट पे आते हुए. अन्ना को हिसाब लगाने के लिए मुश्किल है, मतलब इतना काय सोचे लोग.
अण्णा कन्फ्युज हो गया.
तर गाईस, नेहमीप्रमाणे आपण व्हिडिओ एंड करतच नाही आणि आज आहे एक
करतात नाही, नाही विसरतो. हलगर्जीपणा आहे तुमचा.
आणि 1 तारीख, 1 मार्च आहे. आज एडिटरची एक्झाम संपली आहे, तर आज उद्यामध्ये व्हिडिओ येईल तुम्हाला. तर जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत Be safe, bye.
बाय.
ਤਾਰੇ ਚੜੇ ਸਰਾਂ ਨੂੰ ਨੇ ਪਾਰੇ ਜਾਂਦੀ ਉੱਡਦੀ ਫਰਾਰੀ ਲੱਗੇ। ਲਾਈਟਾਂ ਲੱਗਦੀਆਂ ਤਾਰੇ ਚੜੇ ਸਿਰਾਂ ਨੂੰ।